आपल्या गोडव्यामुळे लोकप्रिय झालेल्या बदलापूरच्या जांभळांना भौगोलिक मानांकन मिळालंय. मात्र आता एक पाऊल पुढे जात बदलापूरच्या जांभळांनी देशाची सीमा ओलांडत ती लंडनच्या बाजारात दाखल झाली आहेत. अस्सल, रसदार आणि गोडन अशा बदलापूरच्या हलवी आणि गरवी जातीच्या जांभळांची आता जागतिक पातळीवर दखल घेतली जाणार आहे. यावर्षी पहिल्यांदाच कर्नाटकच्या अपिडा संस्थेच्या वतीनं भारतातील विविध प्रजातीची जांभळं लंडन इथं पाठवण्यात आली आहेत. यात बदलापूरच्या जांभळांचाही समावेश आहे. बदलापूरमधून लंडनला प्रायोगिक तत्वावर 10 किलो जांभळं पाठवण्यात आली आहेत. 2023-24 साली बदलापूरच्या जांभळांची आंतरराज्य निर्यात होत होती. उत्तर प्रदेशात बदलापूरच्या जांभळांना मोठी मागणी आहे. मात्र आता पहिल्यांदाच ही जांभळं आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्यात झाली आहेत. त्यामुळे भविष्यात शेतकऱ्यांनी सक्षम पर्याय म्हणून जांभळाच्या शेतीकडे पाहण्याची गरज असल्याचं जांभूळ परिसंवर्धन ट्रस्टचे आदित्य गोळे यांनी सांगितलंय.
बदलापूरच्या जांभळांनी GI मानांकनासाठी अर्ज केलेला होता आणि भौगोलिक मानांकन मिळवणारं बदलापूरचं जांभूळ हे देशातलं पहिलं जांभूळ ठरलेलं होतं. मागच्या 2 वर्षामध्ये आपण बदलापूरच्या जांभळाची आंतरराज्य निर्यात केलेली होती. यंदा प्रथमच बदलापूरच्या जांभळांनी देशाच्या सीमा ओलांडलेल्या असून आता ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेसाठी सुद्धा जाण्यासाठी सज्ज झालेलं आहे. आणि आता शेतकऱ्यांनी याच्यातनं एक बोध घेऊन जांभळाची शेतीसुद्धा आपण केली तर ती आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरू शकते. ते निर्यातक्षम फळ आहे, यावर शेतकऱ्यांनी आता विश्वास ठेवावा असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं.